राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व सोयाबीनच्या बाजार समितीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्याने आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी हिंगोली बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, मलकापूर सोयाबीन मार्केट असेल, हिंगणघाट सोयाबीन मार्केट असेल, वर्धा सोयाबीन मार्केट असेल, नागपूर सोयाबीन मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक दर आहे बघा तेराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि राज्यात आज सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा नऊ हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो बघा, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा तीन हजार नऊशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा अठराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा दोन हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे एकावन्न क्विंटल, आवक चिखली मार्केटमध्ये घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चिखली सोयाबीन मार्केटमध्ये एकोणचाळीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा आठशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा सतराशे क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तीनशे एक रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा बाराशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.